नाशिक पुणे महामार्गावरील संगमनेर लगत असलेल्या चंदनापुरी घाटात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसचा आज दुपारी 2 वाजेच्या सुमारास अपघात झाला. या बसमध्ये तब्बल 67 प्रवासी होते. त्यातील 12 प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना स्थानिक नागरिकांच्या मदतीने उपचारासाठी जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी जखमी प्रवाशांवर प्राथमिक उपचार करून त्यांना डिस्चार्ज देखील दिला. सदर बस ही संगमनेरहून साकूरकडे जात असताना हा अपघात झाला. नाशिक पुणे महामार्गावरील चंदनापुरी हा घाट महत्त्वाचा घाट म्हणून ओळखला जातो. या घाटात नेहमीच अपघाताचं सत्र सुरू असल्याचं पाहायला मिळते. वर्षभरात या ठिकाणी अपघात होऊन 20पेक्षा जास्त प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. याबाबत वारंवार रस्ते प्राधिकरण विभागाला निवेदन देऊन देखील घाटात सुरक्षिततेबाबत कुठल्याही प्रकारची उपाययोजना केली जात नाही. त्यामुळे संबंधित विभाग आणखी किती जीव जाण्याची वाट बघत आहे? 8 दिवसात यावर अंमलबजावणी करावी, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा यावेळी चंदनापुरी गावचे सरपंच भाऊसाहेब रहाणे यांनी दिला आहे.
आणि चंदनापुरी पुणे नाशिक हायवेला जे काही वारंवार होणारे अपघात आहे, या अपघातांच्या बाबतीत अनेक वेळा या ठिकाणी आम्ही रस्ता प्राधिकरण नियोजनाकडे अनेक वेळा या ठिकाणी निवेदनं दिलेले आहे. खऱ्या अर्थाने आज जो या ठिकाणी घाटामध्ये एसटीचा अपघात झालेला आहे, हा अपघात पहिला नसून याही आधी चंदनेश्वर विद्यालयाची स्कूल बस आहे, हिचा देखील या ठिकाणी मोठा अपघात झाला होता. आणि आज जो अपघात झालेला आहे याच्यात एकूण 67 प्रवासी या ठिकाणी प्रवास करत होते. आणि खऱ्या अर्थाने हा रस्त्याचा जो गटरीच्या कडाला जो काही अपघात झालेला आहे, खऱ्या अर्थाने रस्त्याच्या प्राधिकरण योजनेने रस्त्याच्या कडाला जे काही गटार आहे या गटाराला साईड गार्ड लावणं गरजेचं आहे. ज्या ज्या काही विविध उपाययोजना या ठिकाणी या रस्त्याच्या करणं गरजेचं आहे त्या अति तातडीनं करणं गरजेचं आहे. कारण हा रस्ता या ठिकाणी चालू झाल्यापासून, कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू झाल्यापासून वर्षभरात मिनिमम या ठिकाणी 20 पेक्षा जास्त या ठिकाणी या रस्त्यावर बळी गेलेले आहे, मृत्यू पावलेले आहेत. अनेक जणांचे या ठिकाणी कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी या रस्त्या प्राधिकरण योजनेकडे कुठल्याही पद्धतीचं नियोजन नाही. आजही या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू असताना वन वे करत असतात, परंतु वन लाईन करत असताना या ठिकाणी आपण कशा पद्धतीने या रस्त्यात दोन्ही लाईनींचं व्यवस्थित व्यवस्थापन करू, कशा पद्धतीने गार्ड वगैरे उभे करू, या पद्धतीने कुठल्याही या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने कुठल्याही उपाययोजना न करता रस्त्याचे काम या ठिकाणी सुसाट या ठिकाणी करत असतात. त्यामुळे गोरगरीब जनतेचं या ठिकाणी बळी जातात. रस्त्यावर या ठिकाणी जे काही पुणे नाशिक मार्गाने जाणारे आहे ते प्रवाशांच्या ठिकाणी जीव धोक्यात आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी या रस्त्याचं काम सुव्यवस्थित होणं गरजेचं आहे. याही आधी आम्ही जयश्रीताई थोरात यांच्या माध्यमातून या ठिकाणी रस्ता प्राधिकरण योजना PWD विभाग यांना या ठिकाणी सूचित केले होते की या रस्त्याचं पूर्ण काम या ठिकाणी नियोजित करा आणि काम चालू असताना पूर्ण सुरक्षा योजना या ठिकाणी अवलंबा. परंतु अद्यापपर्यंत कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी केराची टोपलीच या ठिकाणी त्या कागदांना दाखवण्यात आलेली आहे. तेव्हा मी सरपंच नात्याने या ठिकाणी मी रस्ता प्राधिकरण योजना असेल, PWD विभाग असेल, ज्यांच्या नियंत्रणात हा रस्ता आहे यांना मी माझी विनंती आहे की या ठिकाणी तुमच्या माध्यमातून या रस्त्याचं काम सुरळीत होऊन या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना जर तात्काळ या 8 दिवसात केल्या गेल्या नाही तर मोठ्या संख्येने चंदनापुरी आनंदवाडी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ आम्ही रस्त्यावर उतरू. आणि खऱ्या अर्थाने आज जो काही अपघात झालेला आहे या अपघातामध्ये 67 प्रवासी प्रवास करत असताना फुल गच्च एसटी भरलेली होती आणि त्याच्यात जे काही जखमी लोक झालेले आहेत, जे काही रुग्ण आहेत, ते डॉक्टर राधेश्याम गुंजाळ यांच्या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने उपचार घेतात. तिथे मी या ठिकाणी जाऊन आलेलो आहे. सुव्यवस्थित उपचार या ठिकाणी त्यांच्यावर चालू आहे. परंतु वारंवार अशी घटना घडू नये अशी मी आमच्या परिसराच्या वतीने या ठिकाणी आपणा सर्वांना या ठिकाणी जे संबंधित विभाग आहे यांना विनंती करतो.
त्यामुळे आता रस्ते प्राधिकरण विभाग यावर काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. नवतेज महाराष्ट्र ब्युरो, संगमनेर.